Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत पावसाचा जोर वाढला, पंचगंगेच्या पाणी पातळीत संथ गतीने वाढ. गेल्या दोन तीन दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं काल व आज सकाळपासून कोल्हापूर जिल्ह्यासह सर्वत्र पुन्हा सुरुवात केली. पहाटेपासून अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत होत्या, तर काल रात्रीपासूनच पावसाचा जोर वाढला आहे. आज सोमवारी कोल्हापूर जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्राला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर राज्यात अनेक भागात मुसळधार व अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्याचं हवामान खात्यानं अंदाज वर्तवला आहे. तर राधानगरी आणि काळम्मावाडी धरणात जादा पाणीसाठा झाल्यानं धरणातून पाणी सोडलं जाणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर आज सोमवार सोळा जून रोजी इचलकरंजी पंचगंगा नदी पाणी पातळीत संथ गतीने वाढ होताना दिसत आहे. तर पुढील तीन चार तासात कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असून नागरिकांनी सतर्क राहावे असे असे आवाहन हवामान विभागाने
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.